हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, मला थोडं माझा अनुभव शेअर करायचा आहे.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी नागपूरवरून बोलत आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हं. मी सध्या तर माझं नाव नाही सांगू शकत, पण मला जो माझा अनुभव जो आहे, जो मला समोर येणार आहे, तेव्हा मी तो अनुभव शेअर करणार, तेव्हा मी नाव पण सांगणार, पण आता नाही सांगत.
हां, हां. बरं. हो आहे, नाव आहे माझ्याकडे.
<clears throat> हां, काय म्हटलं ताई?
नाव आहे माझ्याकडे. नाही सांगितलं.
हां, आहे ना, मग तुम्ही माझा नंबर सेव्ह केलेला आहे.
हो. हां, हां, हां.
हां. ताई, अनुभव असा आहे, जे मला प्रॉब्लेम होती ना, त्यासाठी मला प्रदीप दादांनी सेवा दिलेली.
ओह! अच्छा.
हां, तर दादाचं माझं बोलणं पण झालं. मी इतक्या वेळा जी प्रॉब्लेममध्ये होती ना ताई, मी कंटिन्यू 4 महिने, मी 4 महिन्याच्या आधी दादांना फोन केलेला, मेसेज केलेला, पण मला ना फोनचा रिप्लाय आला ना मेसेजचा रिप्लाय आला.
हां, हां. बरं. अरे!
पण जेव्हा खूप तुटून गेली होती मी, खूप स्वामींकडे खूप रडत होती, खूप रडत होती. मग नंतर मग YouTubeवरती तुमचा असाच एक अनुभव असा बघितलेला, व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये मला नंबर भेटला.
आई गं! हां.
तुमचा नंबर भेटला, नंतर तुमच्या नंबरला लिंक होती, लिंकवरती क्लिक केलं, त्यानंतर तुमच्या ग्रुपला जॉईन झाली.
हं, हं. अच्छा.
त्यानंतर मग मला तिथे प्रदीप दादाचा नंबर पुन्हा, आता सगळ्यांचं ते बोलणं होतं, तर तिथे सगळेजण मागत होते नंबर, तिथे नंबर पुन्हा मला प्रदीप दादाचा नंबर दिसला.
हां, हां, हां.
माझ्याकडे तोच नंबर होता, त्याच नंबरवरती मी मेसेज केलेला दादांना.
अच्छा.
शनिवार दिवस होता ताई, मी पुन्हा एक वेळा प्रयत्न केला दादांना.
हं, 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 हं.
सकाळी मी आंघोळ वगैरे केली, स्वामींजवळ नमस्कार केला, पूजा करायच्या आधी मी म्हटलं एक वेळा ट्राय करते दादाला.
हं. हां, हां, हां.
मी दादांना शनिवार दिवस होता, सकाळी मेसेज केला, दादा म्हटलं माझी मुलगी गेली आहे, मला माझी मुलगी परत हवी आहे, मी खूप प्रॉब्लेममध्ये आहे म्हटलं, मला काहीतरी सांगा.
हां, हां. हां, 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 हां.
तर दादा म्हणे, मला लगेच दादाची रिप्लाय आला, म्हणे कॉल करा. मी म्हटलं आता करू का?
अरे बापरे!
तर म्हणे हो आता करा. मी सकाळी 7, 7:15 वाजता माझं बोलणं झालं दादांसोबत.
अरे वाह! हां, हां, हां.
थोडं नाही पण माझ्याशी दादा बोलले, मला विचारले प्रॉब्लेम, मी सांगितलं त्यांना. दादांनी मला एक सेवा दिली, म्हणे तुम्ही ताई 3 गुरुचरित्राचे पारायण आणि 51 वेळा घोर अष्टक स्तोत्र पठण करा म्हणे.
हां, हां, हां. हं. बरं, बरं. हां, हां.
मग मी त्याच दिवशीपासून घोर अष्टक स्तोत्राचं पठण चालू केलं, पण पारायणचं थोडं माझं जमत नव्हतं.
बरं.
कारण बघितलं होतं पारायण कसं शनिवारपासून चालू करायचं आणि मध्ये मग मी शनिवार दिवशीच मी दादाशी बोलली होती, पण आता वेळ नव्हता माझ्याकडे.
हं. हां, हां, हां. हं. हां, हां.
आता पारायण 4च्या आत करायचं होतं, घरचे कामं वगैरे सगळे होते त्या दिवशी.
ते सगळंच असतं.
मग मी म्हटलं काही थोडं डोक्यातून निघून गेलं होतं.
बरोबर. हं, हं, हं.
म्हटलं नेक्स्ट आता शनिवारी आपण चालू करू.
हं, हं.
आता करू म्हटलं तर मध्ये अमावस्या येऊन गेली होती पोळ्याची.
हां, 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 हां.
हां, मग त्यावेळेस मग मी ग्रुपवरती सीमाताईचा नंबर बघितलेला. मी म्हटलं आता मी कोणाला विचारेल, मग सीमाताईला कॉल केलेला.
हां, हां, हां.
ताईला म्हटलं पारायणमध्ये आपल्याला अमावस्या यायला नको ना म्हटलं.
हां, हां.
तर ताई म्हणे हो म्हणे, जर माहिती नसलं आपल्याला तर करता येते, पण आता तुम्हाला माहिती आहे म्हणे तर जाणून नाही करायचं म्हणे.
हां, हां.
म्हटलं हो ना ताई. मग ठीक आहे ना म्हणे, तुम्ही थोडं समोर करून घ्या म्हणे.
हां, हां, हां.
त्यांनी मला मंगळवार दिवस सांगितले.
अच्छा, अच्छा.
मंगळवारी करा म्हणे. मग मंगळवारी सकाळी अमावस्या निघत होती 7, 7:15 वाजता.
हां, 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 हां.
मग आणखीन एक आई म्हणून मी आपल्याच ग्रुपवरून एक नंबर भेटला. ज्या दिवशी माझं दादांशी बोलणं झालं ना, त्याच दिवशी मला त्या आईने फोन केला.
हं.
त्या राहतात मुंबईला. त्यांनी मला लगेच कॉल केला आणि त्यांच्याशी माझं बोलणं झालं.
अच्छा. हं, हं.
माझं मन त्या दिवशी इतकं मस्त म्हणजे इतकं आनंदित होतं. एक तर सकाळी दादाशी माझं बोलणं झालं, नंतर त्या आईने स्वतः मला कॉल केला.
<chuckles>
त्यांना पण मी माझं माझं सगळं प्रॉब्लेम सांगितलं.
हं. हं.
इतका धीर दिला ना ताई त्यांनी मला, माझं मन इतकं भरून येऊन गेलं होतं.
अरे!
असं वाटलं मला साक्षात माझी आई माऊली, माझी स्वामी माऊली माझ्याशी बोलत आहे.
अरे हं.
सकाळी दादाशी बोलली तेव्हा पण मला तसंच जाणवलं. नंतर त्या आईशी बोलली तेव्हा पण मला तसंच जाणवलं.
हां.
असं वाटलं माझ्या आईनं माझ्यासाठी ह्या अन्न पाठवलेलं. मी इतकी तुटून गेली होती ना ताई, माझं काही कळत नव्हतं काय करायचं काय नाही.
हो.
पण इतकं मला बरं वाटलं त्यांच्याशी बोलून.
अरे वाह!
त्यांच्याशी बोलून मला इतकं बरं वाटलं. नंतर जेव्हा मला पारायण करायचं होतं, मी त्या आईंना फोन केला. आई म्हटलं, "मी मंगळवारी पारायण चालू करू का?" म्हटलं.
हं, हं.
तर म्हणे, "नाही म्हणे, तू मंगळवारी नको करू, तू शुक्रवारपासून चालू कर म्हणे." तर म्हटलं ठीक आहे.
हां, हां, हां.
मग मी शुक्रवारपासून चालू करते म्हटलं.
हं.
मग मला आठवलं का आदल्या दिवशी पारायणच्या आदल्या दिवशी आपल्याला 4 शौन आणि एक आपली गायेला ते नैवेद्य द्यावं लागते.
हं.
ते मी काही केलेलंच नव्हतं.
हां, हां.
मी म्हटलं आता मग मी हे तर काही केलेलं नाही.
हां, हां.
मग मी पुन्हा सीमाताईला फोन आणि मेसेज केलेला.
हां.
खूप वेळा मी मेसेज कॉल केला गुरुवारी का शुक्रवारी पारायण चालू करायचं बा म्हणून, पण काही केला नाही.
हां, हां, हां.
माझा त्यांचा कॉल काही झाला नाही, मेसेज काही झाला नाही.
अरे!
कारण मला पारायण तो शनिवारपासूनच चालू करायचा होता, असंच काही होतं.
हं. हं, हं.
म्हणून मग ताईने मला मेसेज केलेला. ताई म्हणे तुम्ही पारायण म्हणे उद्याला चालू नको करा म्हणे आणि जे काही आहे ते आपण उद्या बोलू म्हणे.
हं. हां, हां, हां.
म्हटलं ठीक आहे म्हटलं. नंतर मग शनिवारी गणपती बाप्पा बसले.
हां, हां, हां.
मी एकच विचार केला, मी म्हटलं काही असो, आणखी एक ताई माझी ना पाळी पण येणार होती.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
कारण माझी 16 तारखेला, मागच्या महिन्यात 16 तारीख होती ना, मी 8, 2, 4 म्हणजे 4-5 दिवसाआधी माझी पाळी येत ताई. पण मी एक निश्चय असा मनात करून टाकला, त्या आई जी माझी मुंबईला आई आहे ना, त्या आईशी माझं बोलणं झालं ना, ती आईला पण मी सांगितलं, मी म्हटलं आई असं असं होईल म्हटलं, माझी पाळी पण येईल घरी, म्हटलं आता करायला कोणी नाही आहे, गणपती बाप्पा पण बसणार, नैवेद्य कोण करणार, आरतीचं कसं करणार, खूप प्रॉब्लेम होतो म्हटलं.
अच्छा. हं. हां, हां. हं. हां, हां.
म्हणे तू टेन्शन नको घेऊ, तू टेन्शन नको घेऊ म्हणे, तू बिंदास हो म्हणे आणि बिंदास म्हणे तू सगळं कर म्हणे.
हां. हां, हां.
मग मी त्यांना विचारलं, म्हटलं स्वामींकडे आपण साकडं कसं घालायचं?
अरे वाह!
काही नाही म्हणे, तू सायंकाळी दिवा कर म्हणे, त्यावेळेस म्हणे स्वामींना प्रार्थना कर, जे काही आहे ते बोल आणि म्हणे तू बिंदास पारायणाला सुरुवात कर म्हणे, काही होणार नाही म्हणे, तुझी पाळी येणार नाही म्हणे.
हां, हां. हां, हां. हं.
इतकं मला त्यांनी बोललं, इतकं कॉन्फिडन्स आलं मला मनामध्ये.
अरे वाह! हां, हां, हां.
म्हटलं नाही, आपल्याला साक्षात आपल्याला आईनं म्हटलं आहे, आपल्याला धीर दिला आहे, आपण करावं.
हां, हां. बरोबर.
मी शनिवारी सकाळी उठली पहाटे, मांडणी केली जसं वाटलं तशी मांडणी वगैरे केली आणि पारायणला सुरुवात केली.
हां. हां. अरे.
आणि पारायण काय सांगू <chuckles> मी तुम्हाला विश्वास नाही होणार, मला कंटिन्यू रात्री ना 3:30 मी अलार्म लावून झोपते रोज.
हं. हं.
पण ह्यावेळेस मी पारायणपर्यंत मी एकही दिवस अलार्म लावला नाही.
हो.
मी फक्त स्वामी यांना बोलत होती, आई मला 3:30 वाजता बरोबर तुम्ही उठून द्याल.
हं. ओह! <chuckles>
रात्री झोपाच्या वेळेस बरोबर आईला बोलत होती. आई मला माहित आहे 3:30 वाजता, कधी 2:30 वाजता, तर कधी 1:30 वाजता.
हं.
मला रात्री कशी ना झोपच नव्हती लागत.
हां, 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 हां.
मी कितीतरी वेळा एक म्हणजे असं डोक्यात ना तीच ती गोष्ट चालू होती, नाही मला उठायचं आहे, मला पारायण करायचं आहे.
हं, हं.
माझं पारायण व्यवस्थित झालं पाहिजे, पठण बरोबर झालं पाहिजे, हेच माझ्या डोक्यात राहत होतं.
हां, हां, हां. हां.
मी रात्री झोपायची बरोबर मला 1-2 वेळा जाग यायची, बरोबर 3:30 वाजता, 3:45 वाजता असं उठून माझं बरोबर पारायण करून घेतलं.
हां, हां. हां.
आणखीन एक गोष्ट, मी गुरुवारी मला त्या आईने सांगितलं की ताजुद्दीन बाबाच्या दर्शनाला जा, जी काही तुझी प्रॉब्लेम आहे त्यांच्याकडे एक वेळा आदल्या पहिल्या गुरुवारी जाऊन धागा बांधून ये म्हणे.
अरे वाह! हं.
नंतर म्हणे 7 गुरुवार जाऊन तिथे तू दर्शनाला जा.
हां, हां.
मी म्हटलं ठीक आहे आई, हेही करते म्हटलं. तर मी कंटिन्यू आता हा मला गुरुवारमध्ये आता गणपती बाप्पाच्या ह्याच्यात मला तिसरा गुरुवार पडला.
हां, हां.
त्या दिवशी मग मी जशी घरून निघाली, मला फील होत होतं की माझी पाळी येत आहे.
अच्छा. हं. हं. हां.
<chuckles> कसं वाटते ना आपल्याला याच्या आधी.
हो. वाटतं. हो, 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 हो.
तर मी गाडीवर जशी बसली होती ना ताई, मला वाटत होतं का नाही होईल.
हं.
मग आणखीन एक मनात आणखीन इतकं कॉन्फिडन्सनं बोलली आईला मनातल्या मनात, म्हटलं आई काही पण असो, काही पण असो, तू बघ म्हटलं सगळं, तुला माहिती आहे आपल्या घरी कोणी नाही आहे करायला.
हां.
मी आता ताजुद्दीन बाबाच्या दर्ग्यात जाणार पण, त्यांचं दर्शन पण घेणार आणि माझं पूर्ण पारायण पण होणार आणि माझा गणपती बाप्पाचं जेवणाचा कार्यक्रम पण होणार, पारायणची सांगता पण होणार, सगळं होणार म्हटलं, तू करून घे म्हटलं माझ्याकडून बरोबर.
हां, हां. हां, हां. हं. <chuckles> अरे वाह! हां, हां, हां.
काय सांगू ताई, समोरच्या चौकात गेली ना, तिथे मला एक गाडी दिसली आणि त्या गाडीवरती श्री स्वामी समर्थ दिसलं मला.
हं, हं, हं.
इतकं मी इतकी खुश झाली, म्हटलं नाही माझी आई माझ्यासोबत आहे, मी काही आपल्या डोक्यामध्ये नकारात्मक विचार आणत नाही, सगळं व्यवस्थित होणार.
हां, हां. हां, हां, हां.
घरी आली, दर्शन करून घरी आली, वॉशरूमला गेली, काही नव्हतं. म्हटलं सगळं बरोबर आहे, काही टेन्शन नाही.
हं.
गुरुवार झाला, शुक्रवारची सांगता पण झाली, गणपती बाप्पाचं जेवण आणि कथा कथा पण झाली, सत्यनारायण पण झालं.
अरे वाह! हां. अरे वाह!
सगळं व्यवस्थित झालं, सगळं व्यवस्थित करून घेतलं.
किती छान.
आणि हो, आणखीन एक गोष्ट होतं फक्त माहित आहे का, मी म्हटलं होतं आईला की विसर्जन होतपर्यंत मला हा अडथळा आणू नको.
हं.
पण मी स्वतः लालचमध्ये येऊन गेली.
हां.
मी कसा विचार विचार केला होता, मी रविवारी नाहीतर सोमवारी विसर्जन करणार गणपती बाप्पाचं.
हां, हां, हां.
पण मी आणखीन थोडं मन लालचलं माझ्यावाला. मी म्हटलं नाही सोमवारी ना, आपण मंगळवारी करू म्हटलं. मी माझ्या मुलाला बोलली, म्हटलं आपण शेवटचा दिवस आहे मंगळवार, मंगळवारी आपण विसर्जन करू गणपती बाप्पाचा आरामात.
हां, हां. हां, हां.
तर मग आईलाही असं वाटलं असेल नाही मी हिला मुदत देत आहे, ही एक एक दिवस वाढवत आहे आपलावाला.
<chuckles> हां, हां, हां.
म्हणून मग जाऊ दे म्हटलं. मग मला काल पाळी आली पहाटे पहाटे. म्हटलं जाऊ दे, पण माझं पण माझं जे पारायण करून घेतलं आईनं, जे माझं म्हणजे जी वेळ होती ती वेळ माझी आईनं काढून घेतली बरोबर.
अरे बापरे! हां. काढून घेतली. किती छान.
मला त्याच्यात अडथळा नाही येऊ दिला त्यांनी.
वाह, वाह, वाह! खूप छान ताई.
खरं मी इतकी कॉन्फिडन्सनं बोलली ना आईला, नाही आई तू सगळं करून घे माझ्याकडून.
हो, हो.
आणि तुला माहित आहे म्हटलं आता आपल्या घरची कंडिशन कशी आहे, आपली बाई आपल्या घरी नाहीये, बाई येणार आणि मला पूर्ण विश्वास आहे माझी बाई माझ्या घरी परत येणार आणि माझी आई स्वतः घेऊन येणार आहे.
<chuckles> बरोबर, बरोबर. वाह!
मला पूर्ण पूर्ण विश्वास आहे.
अरे वाह!
आता 2 मिनिटं आधी मी एक व्हिडिओ बघितला तुमचा अनुभव, त्या मुलीनं कोर्टातून लग्न केलं म्हणे, आणि आता बघितलं मी 2 मिनिटं आधी, मला इतकं भरून आलं ना आई, ताई मी इतकी रडत होती.
हं. हो, हो, हो. हां, बरं.
मी म्हटलं जशा ह्या लेकीला तिचे आई वडील तिचा भाऊ भेटला, तसंच माझ्या लेकीला माझी आम्ही सगळे भेटलं पाहिजे आणि मी करणार.
आई गं. बरोबर.
माझे 11 गुरुवार आता मी शेवटचा गुरुवार बाकी आहे स्वामी यांचे मी करत होती, तर आता हे 11 गुरुवार झाले का मी पुन्हा आणखीन 11 गुरुवार चालू करणार, पण ते मी माझ्या बाईसाठी करणार.
हं. हं. हां, तिचं काय झालंय म्हणजे मुलीचं?
मुलीचं असं झालंय ना, तिचं काय काय म्हणजे मी खरं सांगू ना, तुम्ही व्हिडिओमध्ये मी कन्फेस पण करायला तयार आहे. खरं म्हटलं तर माझी चूक आहे त्याच्यामध्ये, कारण मी फक्त असं म्हणजे आपल्या ह्याच्यात राहिली.
हं.
मी फक्त आपला स्वतःचा दुःख बघितला. कसं आमचं दोघांचं पटत नव्हतं, नवऱ्याचं पटत नव्हतं, म्हणून मी खूप दुःखी होती.
बरं, बरं.
असं वाटत होतं मला कोणी समजून घेत नाही, कोणी समजून घेत नाही. पण मी सगळ्यांना एकच रिक्वेस्ट करते, सगळ्यांना ताईंना, का सगळ्यात आधी तुम्ही आपलं घरचं बघा, आपल्या लेकरांचं बघा, सगळ्यात आधी ते बघा.
हां, हां, हां. हो, हो.
ते जर सगळं खुश आहे तर तुम्ही बाहेर कोणाची मदत करा किंवा कोणाशी बाहेर बोला, अन्यथा नको बोला तुम्ही.
बरोबर. बरोबर.
कारण सगळ्यात आधी एका बाईचं लग्न झाल्यानंतर ती जेव्हा आई होते ना, तर आईचं पहिलं काम त्या लेकराकडेच राहते.
बरोबर. हं.
मग ती कोणाची बायको पण नाही राहत, ती बायको पण नाही राहत, पहिली आई राहते.
अगदी, अगदी. बरं. अगदी, अगदी. हां, हां.
मी ह्या सगळ्या चुका करून बसली आहे ना, मला खरं इतकं मनातून पस्तावा होत आहे ना, माझ्या ह्या आयुष्यामध्ये ही जी घटना घडली ना, आईनं हे जर घडवलं नसतं ना, तर मी खूप काही आणखी समोर चुका केल्या असत्या.
अगदी. नाही, नाही. मला जरा नीट सांगितलं तर आपल्या सेवेकरांना पण कळेल ना ताई. तुम्हाला सांगायचंय का?
हां, तर मी तेच हो, हो, मी सांगू
कारण तुम्ही नाव तर सांगितलं नाही त्यामुळे सांगू शकता ना ताई.
हां, हो, हो, मी सांगू शकते ना. माझी जी चूक होती म्हणजे मी कसं घरामध्ये जास्त लक्ष नाही दिलं, मी बाहेर लक्ष देत होते. माझे बाहेर म्हणजे माझं म्हणजे मी कसं आधी मी मार्केटिंग चालू केली होती.
बाहेर म्हणजे?
मार्केटिंगमुळे मी खूप लोकांशी जुळून गेली.
अच्छा, अच्छा.
आता लोकांशी जुळणं, मग लोकांशी बोलणं, बोलता-बोलता आमचं प्रकरण वाढत गेलं, वाढत गेलं, वाढत गेलं.
हं.
त्यामुळे कसं घरात खूप प्रॉब्लेम व्हायच्या.
अच्छा.
आता आणि मग कसं घरात प्रॉब्लेम व्हायचा, घरचे लोक, आता घरचा नवरा बोलत आहे, मग मलाही वाटत होतं नेहमी नेहमी मला बोलतात. अरे बाहेरचे व्यक्ती तरी माझ्याशी चांगले बोलतात आणि मला घरचे लोक असे बोलतात, म्हणून मी बाहेरच्या लोकांशी जास्त बोलणं चालू केलं, त्यांच्याशी व्यवहार जास्त वाढवला. आता असं झालं का माझी एक चूक, ज्यांनी मला स्वामींबद्दल सांगितलेलं ना ताई, तर त्यांच्याशीच माझं रिलेशन होऊन गेलं.
हं. हं. हां, हां. अरे, अरे! आणि मग तुम्हाला मुलं वगैरे किती?
आहे, मला एक मुलगा आहे, मोठा मुलगा आहे माझा आणि ही लहान आहे.
अच्छा. हां, हां.
ही 20 आता, हां, ही 20 आता कंप्लीट झाली, हिला 21 चालू झालाय आणि मुलाला 23 कंप्लीट झालाय, 24वा चालू आहे.
मुलगी आहे. हां. बरं, बरं. हं. आणि मग?
तर ही कशी आपल्या हां, तर ही कशी चूक होऊन गेली. तर त्यामुळे असं हां, तर ते कसं स्वामींना मला ती एक शिक्षाच दिली समजा.
हो, बरोबर.
स्वामींना मला शिक्षा आणि ही मला शिक्षा नाही भेटली असती, तर मी कुठपर्यंत आणखी समोर वाढत राहिली असती.
बरोबर, हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
मग आता म्हणतात ना, मी खूप आता कंटिन्यू YouTubeच बघते समजा. YouTubeमध्ये स्वामींचे इतके सारे व्हिडिओ बघते, त्याच्यामध्ये स्वामींच्या व्हिडिओमध्ये हेच आहे, की जे काही होत आहे, जे काही घडलं चांगल्यासाठी घडलं, जे घडत आहे ते चांगल्यासाठी, जे घडणार आहे ते चांगल्यासाठी.
हं, हं. अगदी. बरं. हां, मग त्यांच्याशी बोलणं वाढलं, मग काय झालं?
तर मग मला समजलं. हां, तर ते कसं वाढलं ना त्याच्यामुळे आता मी त्यांना गुरु मानलेलं ना, मी त्यांना गुरु मानलं होतं.
हां, हां.
आता गुरु गुरु मानल्यानंतर गुरूंचं कसं वेगळंच राहते. जेव्हा गुरु मानतो आपण त्यांना तर ते जसं सांगतात तसं करावं लागतं.
आपण आदर्श समजतो. हं.
हां, आदर्श समजतो. पण ते कसं माझ्याकडून चुका झाली ना, मग होऊ शकते का त्यांचंच क्रोध माझ्यावर निघालेला.
हां, हां. हां, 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 हां.
कारण स्वामींना मी बघितलं आहे, की स्वामींना म्हटलं जर देव जर कोपत असेल, तर आपल्याला गुरु वाचवतो त्याच्यातून. पण गुरु जर कोपला आपल्यावरती, तर आपल्याला देवही वाचवू शकत नाही.
बरोबर, बरोबर. हां.
म्हणून आता मला ते समजून पडलं. मी म्हटलं नाही, काही ना काही आहे याच्यामागे रहस्य.
नाही, मग त्यांनी काय केलं?
काही कोणती गोष्ट.
मग त्याच्यामुळे काय झालं मुलीवर परिणाम?
मुलीवर परिणाम असा झाला की ती म्हणजे ती घरात तिला कसं घरचं वातावरण चेंज झालं होतं ना, भांडण-भांडण सगळं व्यवस्थित नव्हतं. माझं तिच्याकडे लक्ष नव्हतं. म्हणून तिला असं वाटत होतं का मी एकटी पडली आहे.
हां.
मला कोणी विचारत नाही, काही नाही.
हां, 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 हां.
हां, मग तिचं पण कसं बाहेर बोलणं जास्त. आता कॉलेजला जात होती. आता माझंही कसं मी पण का जॉब करत होती.
हं, हं.
11 वाजता जायची, 7, 7:30, 8 वाजता घरी यायची.
हां, हां.
पण माझं कसं तिच्याकडे दुर्लक्षच झालं.
हां, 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 हां.
कधी म्हणजे कधी कॉलेजला जाऊन बघायचं नाही, काही नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
काय आहे, काय नाही आहे. पण कंटिन्यू कॉलेज जात होती हे नक्की.
हां, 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 हां.
कंटिन्यू कॉलेज करत होती आणि एक गोष्ट आणखीन, इतकं डिप्रेशन, इतकं घरी म्हणजे वातावरण बिघडलं होतं, तरीसुद्धा तिनं आता फायनलचा पेपर दिला दिला ना, अभ्यास नाही कर म्हणजे फायनलचा पेपरच द्यायला तयार नव्हती.
हां.
प्रॅक्टिकल सुद्धा करायला तयार नव्हती.
अच्छा. हां, हां, हां.
आम्ही मग तिला बोललो, म्हटलं, "नाही तू प्रॅक्टिकल कर, तुझं शेवटचं वर्ष आहे, आपलं तू आयुष्य वाया घालवू नको."
हं. हां.
मग आम्ही बोललो तिला. मग मी स्वतः तिला कॉलेजला 2-3 दिवस प्रॅक्टिकलसाठी घेऊन गेली आणि नंतर एक्झाम आला, तर एक्झामचे तिचे 2च पेपर होते, तर दोन्ही पेपराला तिच्या भावाने सेंटरपर्यंत घेऊन जायचा ना मग घेऊन यायचा तिला.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि इतक्या ह्याच्यामध्ये इतक्या डिप्रेशनमध्ये ती 2च दिवस तिनं 2 पेपराचा अभ्यास केला आणि 78% तिला मार्क्स आले सांगा, फायनल म्हणून.
हं. बापरे! हां. अरे वाह! हां, हां, हां.
मग इतकी हुशार असून सुद्धा आता कसं असं वाटतंय ना, आता असं वाटत आहे की नाही मी खरंच तिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. माझं दुर्लक्ष झालं म्हणून हे सगळं घडलं.
मग काय झालं मग तिचं पुढे मग?
मग हो, तर ती दुसरी म्हणजे ती चालली गेली ना घरून.
मग कुठे गेली ती?
तर म्हणजे तिचं ज्या मुलावर प्रेम आहे ना, त्या मुलाकडे आहे ती आता.
अच्छा. हां, पण तो कसा आहे मुलगा चांगला आहे?
नाही म्हणजे कसं बोलण्यामध्ये तो मुलगा शांत नाहीये.
मग तिला त्रास देतो का?
म्हणजे हां, म्हणजे बोलणं व्यवस्थित नाहीये, अरे-तुरे करतो, असं आहे.
अरे!
हो. आणि मुख्य म्हणजे असं आहे का त्याच्यावर काही संस्कार काही बरोबर नाही झालेले. कारण त्याची जी आई होती तेही लहानपणापासून मुलाला घेऊन आईकडे राहत होती म्हणे. तर त्यामुळे त्यांच्याही वडिलांचं आणि आईचं पटत नव्हतं.
हां, हां, हां.
सेम कंडिशन आहे यांची दोघांची.
हां, हां.
जसं हिनं घरी भांडणं-भांडणं बघितले आणि ही वेगळी झाली तसं त्याचंही तसंच आहे.
हां, हां, हां.
म्हणून कसं दोघांचेही विचार एक जुळले असेल.
अरे!
जेव्हा यांचं बोलणं चालू राहिलं असेल, तो तिला सांगत राहिला असेल, ती त्याला सांगत राहिली असेल आपापल्या घरचं, ते यांचे कसे विचार जुळून गेले, का हो माझ्यासोबत पण असंच झालंय, तोही बोलला असेल माझ्यासोबत पण असंच झालंय.
हां, हां. हं. बरं. बरोबर. हां, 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 हां.
म्हणून कसं हिनं एक निर्णय घेऊन घेतला का मला तुमच्यासोबत राहायचंच नाहीये आणि ती कशी वयाला येऊन गेली होती ना, म्हणून कोणी काही करूच नव्हतं शकत.
बरोबर.
मग मी म्हटलं जाऊ दे गड्या, गेली तर गेली, पण येईल मला पूर्ण विश्वास आहे असं म्हणजे मनातून असं वाटते आतापर्यंत.
बरोबर. हं. मग ती भेटायला पण येत नाही तुम्हाला?
नाही, नाही, नाही. भेटायला नाही, बोलत नाही, काही नाही. फोनसुद्धा नाहीये.
अरे बापरे! मग तुम्ही पण गेले नाही तिला भेटायला?
फोनसुद्धा नाहीये. नाही ना, म्हणून तर आम्ही पण नाही गेलो भेटायला.
अरे बापरे!
म्हणून असं नाही पण मला आता आता असं वाटते का नाही आहे माझा विश्वास माझ्या देवावर. तर जेव्हा माझी आई मला इथपर्यंत साथ देत आहे, मला परोपरी एक-एक, एक-एक गोष्टला मला तिचा म्हणजे मी म्हणते ना आईला मला मार्गदर्शन द्या, मला मार्गदर्शन द्या.
हो, हो, हो. हं.
प्रत्येक गोष्टीला आई मला काही ना काही असा मेसेज पाठवते.
हां ना.
YouTubeवर बघा, मी सीरियल बघते ना, स्वामींची सीरियल 8 वाजता लागते, ती कंटिन्यू बघते.
हं.
असं वाटते का त्या सीरियलमध्ये जी काही बोलत आहे ना आई, ती फक्त माझ्यासाठी बोलत आहे.
हां, हां, हां.
स्वामींचे विचार जे शेवटी विचार सांगतात ना, ते विचार पण मी इतकं लक्षपूर्वक ऐकत राहते. कारण त्या विचारामधून मला समजते नाही ते विचार माझ्यासाठी आहे, माझी आईनं माझ्यासाठी पाठवलेलं आहे.
बरोबर आणि मग मुलगा आहे ना रिलॅक्स? मुलगा शांत आहे?
हां, हां, मुलगा शांत आहे. तो लॅबमध्ये जॉब करतो.
हां. हां, हां.
आहे तसा तो आता म्हणजे घरी आता व्यवस्थित आहे म्हणा. पण काही ना काही आता नाही, नाही, नाही.
आता घरात नाही ना काही वाद नाही ना घरात?
आता घरात कसं वादविवाद काही नाहीये. आता सगळं शांत आहे घरात वगैरे. फक्त असं वाटत आहे का म्हणजे जे घडून गेलं ना, ते घडायला नको होतं.
हां. बरोबर. मग तुमचं तर काही नाही ना तिकडे?
असं वाटत आहे. नाही, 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 नाही. ते तर झालं.
हां, हां, हां.
कारण त्या कारणामुळे हे सगळं झालं ना, मग आता ते काय काही कामाचंच नाही ते.
बरं.
मग मग असं झालं ना, की जसं म्हणजे स्वामींना स्वतः विचार केला असेल का बा ही मी स्वामी म्हणतात ना, का आपण आपण नाही स्वामींपर्यंत जात, स्वामी आपल्याला हे करतात बा म्हणून.
बरोबर. हं. हो, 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 हो.
मला काहीच नव्हतं माहीत, काहीच नव्हतं माहीत.
हं.
कारण आमच्या नागपूरमध्ये स्वामींचं असं काहीच नाही आहे.
अच्छा.
आहे मठ वगैरे आहे, पण कधी कोणाच्या तोंडातून त्यांचं नाव पण ऐकलेलं नव्हतं.
हं.
पण जेव्हा मला माहिती पडलं, लॉकडाऊनपासून माहिती पडलं, तेव्हापासून मी थोडं त्यांचे व्हिडिओ, सीरियल वगैरे सगळं पाहत होती.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि एक आणखीन माझ्याकडे जेवढं पण स्वामींचं जे काही आहे, मी गुरुचरित्र, मी सारामृत वगैरे महाराजांची फोटो, मूर्ती, माझं एकूण एक स्वामींचं जे काही मी मागवलं सगळं तिकडनं नंदुरबारवरून मागवलं.
हं. हां. ओह!
सगळं त्यांच्याचकडून आलेलं. मी कोणतं पण काही वस्तू मागितली, कारण मला नागपूरमध्ये कुठे भेटतंय, काय भेटतंय हे काही माहिती नव्हतं.
अच्छा. माहीत नाही. हां, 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 हां.
हां. मग जसं-जसं समोर-समोर वाढत गेली तसं-तसं मग माहिती पडलं का इथे पण आहे मठ, आपल्या इकडे मंदिर आहे, छोटंसं केंद्र आहे, तिथं पण भेटतात बघ म्हणून.
हां.
मग आता ही अशी प्रॉब्लेम झाली तेव्हापासून आता माझं त्यांचं काही बोलणं आहे नाही, सगळं झालं ते.
हां.
आणि आता आणि विचारच केला आता काही नाही, आपलं घर, आपलं लेकरू, आपलं काम, आपलं हे विचार करायचा.
हां, हां, हां. तेच महत्वाचं आहे ताई, आपली मुलं आणि आपला संसार.
हां, बस. ते सांगत आहे.
पण मग मिस्टर आता शांत आहेत?
मला खरंच खूप मोठी चूक झाली आहे माझ्याकडून.
नाही होईल ते पण नीट होईल. पण तुम्ही कसं तुम्हाला चूक कळली ही मोठी गोष्ट आहे ताई.
हो.
त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्की माफ करतील.
<clears throat> हो, ते म्हणताय मी आणि ते स्वतः म्हणतात का जे काही घडत आहे ते चांगल्यासाठी घडत आहे. होऊ शकते समोर जाऊन ह्या गोष्टीमधून पण काही ना काही संदेश असेल त्यांचावाला, कारण कोणती पण गोष्टी विनाकारण काही घडत नाही म्हणतात.
बरोबर. अगदी, अगदी, अगदी.
मग जर समोर जाऊन जेव्हा आता असं वाटत आहे का हे नको व्हायला पाहिजे, पण समोर जाऊन जेव्हा माहिती पडेल, याच्यातून जर काही निघत असेल, चांगलं होत असेल, तर तेव्हा तर विचार करणार ना का नाही हे झालं तेव्हाच आपल्याला समजलं का हे चांगल्यासाठीच झालं बा म्हणून.
हां. हो, हो. बरोबर आणि मिस्टर शांत आहेत ना आता?
हो, हो, हो. आता सगळंच व्यवस्थित आहे.
हं. हां.
आता फक्त आईला प्रार्थना करताय की माझा शेवटचा 11वा गुरुवार बाकी आहे. तो 11वा गुरुवार तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि त्यानंतर मला पुन्हा एक वेळा संधी द्या.
हां, हां, हां. हां.
आणि 2 पारायण बाकी आहे गुरुचरित्राचे, ते 2 पारायण आणि जी बाकीची सेवा आहे ती आता याच्यामध्ये खंड नको पडू द्या.
हां, हां.
कारण आतापर्यंत जी जी सेवा मी चालू केली ना, डिप्रेशनच्यामुळे ना विचाराच्यामुळे मध्येच स्टॉप झालाय.
हं.
खूप काही सेवा चालू केली होती मी ना तिच्यासाठी म्हणून, पण मध्ये मध्येच कसं काही ना काही प्रॉब्लेम यायचा, मग मी पण थोडी डिस्टर्ब व्हायची, तर मग मध्येच बंद होऊन जात होतं.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
पण आता जे बाकीचे जे आहे ते मनोभावे माझ्याकडून आईनं करून घेतलं पाहिजे बस.
अगदी, अगदी ताई आणि
हां. आणि मला दृष्टांत भेटलाच मला. <chuckles> खोटं नाही सांगत, मला पारायण चालू करण्याचा आदल्या दिवशी तुम्हाला का सांगू, मी स्वप्नात बघितलं की प्रत्यक्ष बघितलं मला नाही माहिती, पण इतका तेजोमय मला स्वामींचा इतका प्रकाशित चेहरा दिसला.
हो ना? हं. ओह!
एकदम इतकं तेज, इतकं पिवळं लखलखीत असं तेज आणि स्वामी असे माझ्याकडे बघत आहे.
हं. अरे वाह!
हो. आणि ज्या दिवशी माझ्या पारायणची सांगता होती, घरी सत्यनारायण केलं, त्या दिवशी स्वामींकडे मी दिवा लावलेला सायंकाळी.
हं.
पण मी दिव्याची ज्योत कमीच ठेवते, पण ती दिव्याची ज्योत इतकी प्रखर होती त्या दिवशी, खूपच उजळ होता मंदिरात.
हां. बापरे! नाही होईल ताई सगळं.
हो.
पण एक लक्षात ठेवा, आपण बघतो लोकं मुलांसाठी किती सेवा करतात, तडपतात.
हो. हो, हो.
तेव्हा कुठे त्यांना मुलांची अपत्य प्राप्ती होते.
बरोबर ना. मिळतात. मी तेच सांगत आहे ना.
आणि आणि तुम्ही तर इतक्या भाग्यवान, की तुम्हाला दूध पण दिलं आणि ताक पण दिलं. म्हणजे मुलगा पण दिलाय आणि मुलगी पण दिली.
हो ना ताई, हो.
तुमच्यापेक्षा भाग्यवान कोणीच नाही खरं.
मी सांगते ना ताई, मी मी चुकली, मी खरंच सांगत आहे. मी मनापासून मी स्वामींची क्षमा मागते.
नाही होईल ताई ते पण.
कारण पहा, मी ज्यांच्या ज्यांच्याकडून म्हणजे ज्यांचं मन दुखलं आहे त्यांच्याकडे जाऊन तर बोलू नाही शकत. पण मी स्वामींपुढे रोज मी क्षमा मागते का आई, ह्या चुका माझ्याकडून पुन्हा होऊ देऊ नको आणि जे आहे माझ्याकडे त्यांची मला सेवा करू दे.
बरोबर. बरोबर.
आता असं वाटत आहे ना, का आधीच जर मी ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या असत्या ना, तर ही कंडिशन आता आली नसती.
बरोबर, बरोबर.
बस. आता पुन्हा काही नको हो बस.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो, हो ताई, हो, हो.
नाही होणार ताई हां, मी शेअर करते हां.
श्री श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हं, हां, हो.